पाथर्डी शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवून संपाला पाठिंबा दिलाय आणि पाथर्डीत सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळालाय. शेतकऱ्यांच्या संपाला पाठिंबा म्हणून पाथर्डी शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवून या संपाला पाठिंबा दर्शवलाय. शेतकऱ्यांच्या संपाच्या पाचव्याही दिवशी तालुक्यात विविध ठिकाणी शेतकऱ्यांनी बंद ठेवून आंदोलन केलंय. शहरातील नाईक चौकात रस्ता रोको आंदोलन करून शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. सकाळपासूनच सर्व व्यापाऱ्यांनी आपले छोटे मोठे व्यवसाय धंदे बंद ठेवले होते, तर सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळालाय. शहरात बंदची हाक दिल्याने सर्वत्र व्यवहार ठप्प झाले होते. या बंदसाठी क्रांतिकारी पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश पालवे, आपचे किसान आव्हाड, प्रगतशील शेतकरी शशिकांत बोरुडे, विजय पालवे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ बोरुडे, पप्पू खेडकर, सुरेश हंडाळ, राजेंद्र बोरुडे, ॲडव्होकेट सुनील राजळे आदी शेतकरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील नाईक चौकात शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुमारे एक तास रस्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी किसन आव्हाड आणि ॲडव्होकेट सतीश पालवे यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे.
पाहिजे. आता आमचा कुठलाही अंत पाहू नका. अहो आज मुख्यमंत्री साहेब, आम्ही आजपर्यंत शांत आहोत, आम्ही संयम पाळलेला आहे, परंतु आमचा उद्रेक झाला तुम्हाला राजकारणाला ही जनता, ही शेतकरी बांधव रस्त्यावर उतरू देणार नाहीत, रस्त्यावर फिरू देणार नाहीत. म्हणून या स्थानिक आमदारांना आमची विनंती आहे की तुम्ही सर्व आमदारांनी आमचा प्रश्न विधानसभेत मांडा, एक मध्यस्थीची भूमिका बजवा, कुठल्याही गुलालाची उधळण करू नका आणि विजयोत्सव साजरा करू नका. अहो आमच्या इकडे जर एक दिवस दूध विकलं नाही तर आमच्या गाई गुरांना दुसऱ्या दिवशी खुराक घ्यायला पैसे नाहीत, आमच्या मुलांना कपडे घ्यायला, त्यांचा आमचा मुलगा आजारी, लहान बाळ आजारी पडलं त्याला दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर आमच्याकडे आज दोन रुपये शिल्लक नाही. कारण आम्ही सर्व शेतकरी मित्र आहोत, शेतकरी बांधव आहोत. म्हणून आता आमचा कुठलाही अंत पाहू नका. शासनाचा कोणी अजून या ठिकाणी आलेलं नाही. पोलीस मित्रांना आमची विनंती आहे की तहसीलदार साहेबांना इकडे बोलून घ्या. यानंतर.
मुकुंद लोहिया, सी चोवीस तास, पाथर्डी.